का बसलाय तुम्ही इथं आणि अं, काय मागणी राहिली तुमची?
फुणगूस ग्रामपंचायतीकडून झालेल्या अन्यायाविरुद्ध मी आज दोन हजार पंधरापासून दाद मागतोय, परंतु वरिष्ठ अधिकारी, संबंधित गटविकास अधिकारी संगमेश्वर आणि जिल्हा परिषद मुख्याधिकारी कीर्तिकुमार पुजारन यांनी आश्वासित केलं, परंतु त्याप्रमाणे कोणतंही मला आश्वासन दिलं नाही किंवा कोणतीही तपासणी केली नाही माझ्या म्हणण्याप्रमाणे आणि ग्रामपंचायतीच्या कृतीची कुठलीही तपासणी केलेली नाही, म्हणून नाईलाज असतो मला त्या उपोषणाला पंधरा ऑगस्टच्या दिवशी भाग पडलेला आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव आहे राजेंद्र बापूराव देसाई,
मी सेवानिवृत्त पोलीस.
सेवानिवृत्त सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आहे. लोकांना काही वेळेला मी माझ्या प्रकरणातून न्याय दिले, परंतु आज माझ्यावरच न्याय मागण्याची वेळ आलेली आहे, परंतु मिळत नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि मी मला इथे माझी प्रकृती बरी नसल्यामुळे बसलो आहे. तर ह्या चिपळूण पंचायत समितीचे पाच विस्तार अधिकारी रात्री दीड वाजता येत आहेत आणि ते सांगतात की या ठिकाणी तुम्ही बसू नका, तुम्हाला पत्र देण्यात येत आहे, तुम्ही निघून तुमच्या हद्दीत बसा. किती दुर्दैवाची गोष्ट आहे पहा. म्हणजे उपोषणाला.